बोला आजी.
पहिले आजी भात कुठली कुठली असायची तर?
पहिली भात लई ती मोठी आणि काळी मासाड आणि वांढरी भात तीच लई ती असायची.
बर.
आपण तुम्ही आले पाहिजे पोरं नको.
तिकडं तिकडं डोंगरात वर ती बारकी भात असायची, ते आमच्यात नव्हती तसली, आमच्यात ही एवढी.
तो बाट्या
आजी, आता मला एक विचारायचंय, बिबट्या बिबट्याचं काय भ्या?
आ?
शक्यतो मी तोंडा बोलतो कोणाला,
बिबट्या वगैरे?
बिबट्या
हा,
त्यामुळं मी गोड आहे.
आम्हाला अजून, मला अजून दिसलेला
नाही ना? वाघ वगैरे काय असं?
नाही नाही.
तुम्हाला आजी?
मी बाहेर जायचं नाही त्याला मला
मी मुंबईला असते, मला काय माहिती.
बर.
मी आता आले गावात.
बाकी आणि काय सांगशील आठवणी तुझ्या काळातल्या?
काय आठवण येतात एका देण्यात राहते त्या.
तरी पण आता जे बघतीयास तू आणि पहिल्या काळातलं तुमच्या वेळेचं काय फरक वाटतोय तुला?
आता काय पहिल्या काळाचा फरक ना आता फरक लय आहे.
अरे महाग नोकरी तर आहे मी पैसे काय त्याला तोटा आहे.
आसमानचा फरक आहे.
आसमानचा.
हा, पहिल्या काळ.
मला एक विचारायचं आहे, ही जी तू हे आहे काय म्हणते त्याला, एकच मिनिट, आता तू जी चोळी घातल्यास म्हण किंवा ही नऊवारी पातळ घातलीस म्हण, ही आता राहणार का पुढच्या काळात?
माझं 30,000 असं म्हणत नाही, ऐकून घे. एकटीला 25% तिकीट आहे,
नाही ना, का राहिली?
आता का माझा काळ किस्ता राहिलाय, आता ते राहणारच.
त्यांनी 25 30 घेऊ दे, पाच ज्यादा घेऊ,
नाही नाही, पण इथनं पुढची जी पिढी आहे आता ही
हा, नाही राहणार.
पण 40 कसं वाटतंय तुला?
हा तेच.
नाही नाही नाही, आता म्हणजे काहीच राहणार नाही ना हो, ह्या साड्या सकट आता नेसणार
फॅशन म्हणून राहणार की. है ना?
हा,
हे असलं.
हा, मग तुझ्या काळात असलं ड्रेस नेसलस का तू?
फॅशन म्हणून राहणार ते.
आम्हाला जांपर कसला तर ठावा नव्हता ह्या चोळ्याच
सरकारनं फुकट केले
बर,
तीन बटनाच्या.
म्हणजे आपली परंपरा हे जपत
म्हणून यांनी म्हणायला जेवढं घ्यायचं ह्यो आता ह्यो
हो, जुगला पुलक म्हणायचं त्याला, जुगला पुलक
बोलक बरोबर.
आमच्या काळात. आणि बांगड्या हातात बघ, पितळेच्या बांगड्या दोन आण्याला
30
बर, मला एक
दोन.
घेतल्यावर तुमच्या पोटात पाय येत नाही.
विचारायचं आहे आता आजी, हे तू नऊवारी जी साडी आहे तुझी, ती आता आत्ताच्या काळात भेटत नसेल पहिल्यासारखी, का भेटती?
अजून विचार कर.
आता तू नवीन बाजारात घ्यायला गेलीस तर तुझ्या
आता वेगळे आहेत, तवा वेगळे होते,
हा, मग तवाच चांगल्या होत्या का आत्ताचे चांगले?
तवाच्या चांगले होते.
बर.
आता ते एका पॉलिस्टर गोळा होत या नुसतं याच्या वाणी, माझ्या तर अंगाला सोसना
आणि पहिल्या काळात लग्न कशी होईत होत्या? तुझं लग्न कसं जमलं?
3 दिवस लग्न.
आता आमच्या काळात कसं पोरगीला आधी भेटा, तिला बघा.
हो, आमच्या काळात, माझ्या काळात का नाही,
हा,
ओ हातपाय धुवून मला असं माणसात घरात जायला लावलं आणि मग वाट्यात माझ्या चोळी नारळ घातला झाला आणि ठरावा झाला.
बर बर. मग तुला किती तोळं सोनं केलेलं तुमच्या यांनी?
सोनं काय घातलं होतं. आता माझ्या घरात जावा बाबा, आम्ही लय जणी आहे. मला नऊ पुतळे आणि वजरटी घातली होती.
म्हणजे 9-10 तोळ सोनं घातलं होतं?
नाही, 4-5 तोळ घातलं.
बर. आणि बर, तुझं गाव कुठलं आजी?
हा, काळगावचीच माळाची वाडी.
आचरवाड. बर बर. आणि पहिलं आता तळमावल्याला कशी तू गाडी नाही, इतिहास गाडी आहे, पहिलं काय होतं, कशा नाही?
काय नव्हतं बाबा, त्या कोळ्याला पाय पाय चालत गेलो होतो, तारका खाली गेलो कोळे.
बैलगाड्या वगैरे असायच्या पहिल्या?
बैलगाड्या असायच्या, पण कुणाच्या इकडे खाली असायच्या. आमच्या डोंगरात वर कुठल्या बैलगाड्या त्या श्यामातरीच्या होत्या.
नाही.
आता ते परकास माहिती आता नाव घेतलं का नाही?
पहिलं घरटी बैल असायची तर ना?
हो. इंजिनियर म्हणताय का नाही, त्याच्या घरात त्याच्या आजोबाची गाडी होती, म्हणजे माझ्या मेवण्याची, श्यामाचरीची, त्याची गाडी बैलगाडी होती.
आता संपलं. हं. तुझं वय किती आता? 80?
हो.
85? 80च्या वर असेल.
हो, 81 असेल.
10 वर्षापूर्वीची महागाई काढून आताची.